सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. रुई, आकडा, अकव्वा, मदार अशा नावाने ओळखले जाणारी वनस्पती पावसाळ्यामध्ये नवीन पानं घेऊन छोट्या छोट्या आकाराची पानं या ठिकाणी लागलेली व फुलं ही सुद्धा नवीन लागलेली. रुई ही आयुर्वेदिक वनस्पती आहे. तिचा आपण जर योग्य आयुर्वेदिक चिकित्साकाराच्या मदतीने जर उपयोग केला तर आपल्या शरीर स्वास्थ्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरणारी. त्याचबरोबर त्याचं पान तोडल्यानंतर त्यातून निघणारं पांढरं शुभ्र असं दूध, त्याचबरोबर धार्मिक विधीसाठी सुद्धा जिचा उपयोग केला जातो अशी वनस्पती. परंतु आपण आयुर्वेदिक चिकित्सकाच्या सल्ल्याने जर उपयोग केला तर फायदेशीर, नाहीतर विषारी वनस्पती म्हणून ओळख. त्यामधून जे दूध असतं ते डोळ्यात गेल्यास कायमचं अंधत्व या ठिकाणी येत असतं. पावसाळ्यामध्ये नवीन पानं लागतात, फुलं लागतात, पानाचा वेगवेगळा उपयोग असतो. त्याचबरोबर पांढरी जी रुई असते, ज्यामध्ये फुलं पांढरी असतात, अशा रुईमध्ये श्री गणेशजीचा वास असतो. धन्यवाद.